गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आणि आजचा आहे काश्मीरमध्ये आमचा डे 4 आणि आजचा ब्लॉग चालू होतो या हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये. आणि आता आलो आहे आम्ही नाश्ता करायला इथे. इथं बाबा आहेत. बाबांनी काय घेतले?
Hi, good morning.
Good morning.
मी आमलेट घेतले, आलू पराठा आणि थोडंसं पोहे.
शौर्यने चकोस. मी पण चॉकोस घेतले. आणि तुम्हाला दाखवते अजून काय काय. आई आता इथे मनस्वी पण आहे. आई काय घेते?
आपको चाहिए?
Bread and jam. हा, अजून काय? हे आहे पराठा, हे पोहे आणि हे खीर आहे, ओट्स आणि ऑमलेट आणि इथं चॉकोज ते. तर आता मी चाललो आहे श्रीनगरला. तर चला भेटूया. ते पाहू शकता आई आई खूप घसरते म्हणून बाबांच्या बॅगला धरले आईनी.
खूप घसरतंय.
तर या बाबा अगोदर बघितलं खाली पडत.
तू हळूहळू चाल, नीट तिकडून चाल कडन.
कडे नाही तर बघा इथं गाडी घसरते पूर्ण, पुढेच येत नाहीये. म्हणून एक चेन लागते है ना, चेन.
आता पायाला पण चेन लावायला लागेल.
पाहू शकता इथं शौर्य पहिलाच येऊन बसलाय गाडीमध्ये.
कसं चाललं तू?
माहित नाही,
पडलं नाही ना बाळा? पडलं नाही ना?
नाही म्हणतोय.
तर आता आम्ही श्रीनगरला पोहोचलो आहे आणि तुम्ही आमचं रेसॉर्ट तर पाहू शकता. इथं क्रिसमसचं डेकोरेशन केलंय. तर आता मी तुम्हाला देतो रूम टूर. तुम्ही पाहू शकता. पहिलं आमचा बेड आणि
बेड, अजून हे
चेअर, TV.
TV, आमचे सगळे बॅग.
अरे
तिकडं कॉफी जर बनवायची असेल तर कॉफीचं सगळं सामान दिलंय.
मागच्या व्लॉगमध्ये बाबांची कॉफी खूप छान झालती.
अजून
हा, बघूयात व्ह्यू.
हा view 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 is the most important part.
अरे मी एक नोटीस केली, ते हीटर नाही
Oh okay,
मागच्या ह्याच्यापेक्षा तर चांगलाच आहे. तर आईने त्यांना विचारू त्यांना रूम आवडलं का नाही. आई आई I, तुला रूम आवडलं का नाही?
you can come inside. हो, छान आहे. तर आता आम्ही चाललो आहे लंच करायला. तिथे एक बाल्कनी पण आहे रेस्टॉरंटमध्ये, मोठी आहे. थंडी वाजते. वाव, कसलं भारी दिसतंय हे.
तर लंच झालेला आहे. बाबा, कुठं चालले आता आपण?
Shikara ride, shikara ride.
Shikara ते काय असतं?
ते बोट सारखं असतं, नावासारखं, त्याच्यात बसून जायचं असतं तलावामध्ये.
हा.
तर आम्ही आता आलेलो आहे शिकारा राईड वरती.
किती तास आहे?
1-2 तासाचा आहे, 2 तासाची राईड आहे आपल्याला.
तर आता सगळेजण आमच्या काकांना तात्या म्हणते, त्याचं निकनेम आहे ना तात्या म्हणून, तर सगळे इकडं ओरडते ते तात्या तात्या म्हणून.
ए तात्या, ए तात्या, ए तात्या.
तर तुम्ही पाहू शकता, असेच बोटवर लोक इथं फ्रुट्स आणि ते विकायला येतात आता.
और ये जो लेफ्ट साइड से गुलफाम हाउस बोट दिख रहा है ना, इसमें 90s की एक सीरियल बन गई थी गुल गुलशन गुलफाम, वो परजीत सानी का, वो इस गुलफाम हाउस बोट में बना था, ठीक है। गोल्डन डल लेक, क्योंकि ये घाट नंबर 1 से घाट नंबर 15 तक जो पूरी लेक है ना, इस पूरे लेक का नाम है गोल्डन डल लेक. इसको गोल्डन डल लेक इसलिए कहते हैं क्योंकि जब यहाँ पे सुबह सनराइज एंड शाम को सनसेट निकलता है ना, वो रात होती है, हाउस बोट की लाइटें ऑन होती है, वो जो रिफ्लेक्शन जो पड़ता है ना, वो पूरा पानी के ऊपर पड़ता है, उसकी वजह से जो लेक है ना पूरा गोल्डन दिखता है, all water like.
I am world famous. My name is Mushtaq. Channel name is Mushtaq Kahwa. Samovar में हिंदुस्तान पाकिस्तान का मोहब्बत उबल रहा है.
येस.
हाँ, मोहब्बत में मिलता है कुछ, नफरत से कुछ नहीं मिलता. हमारे दुनिया के अंदर जब हम मोहब्बत आपस में करेंगे तब सही दुनिया चलेंगे. है जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर आता आपण आलेलो आहे मीना बाजारमध्ये. इथं सगळं भेटतं, ड्रेस पासून ब्लँकेट पर्यंत सगळं भेटतं.
तर आता आईची शॉपिंग चालली आहे, तुम्ही पाहू शकता. अजून बाबा इथं आल्या आल्या फोन.
तर आता आम्ही घेतलेला आहे हॉट चॉकलेट आणि खूप टेस्टी आहे.
हॉट चॉकलेट.
तर आता बरं वाटतं.
तुला कसं वाटलं?
आता खूप थंड आहे ना, थंडी आहे ना, आता हे गरम आहे, गरम गरम चांगलं वाटतं बरं. तर आत्ताच आम्ही आलो आहे आमच्या हॉटेलमध्ये, रिसॉर्टमध्ये, आणि आता आम्ही चाललो आहे वर परत फ्रेश होऊन. आता आम्हाला परत जायचं आहे डिनरला. मग चला भेटूया.
तर आता मी जेवायला घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. मी घेतलं आहे चिकन आणि ह्या चिकनचं स्टार्टर रोटी. आईला विचारा, आईने काय घेतलं आहे?
आई, काय घेतलंय?
सूप घेतलाय आणि चीज बॉल.
ओके, आणि मी रोटी, चिकन सूप आणि चीज बॉल.
अजून तर आताचं जेवण झालेलं आहे आणि मी आता हा ब्लॉग एंड करतो. जर का तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.